नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 25 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजे उद्या सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. कारण काय जाणून घ्या आताची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्या 25 नोव्हेंबर 2025 रोजी काही राज्यांमध्ये शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की देशातील विविध राज्यांमध्ये स्थानिक परंपरा व सणानिमित्त राज्यानुसार सुट्ट्यांचे वेळापत्रक ठरवले जाते. आपल्या महाराष्ट्रात गणेशोत्सव, दहीहंडी, नवरात्रोत्सवाच्या अनेक उत्सवांना शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सुट्टी दिली जाते. त्याचप्रमाणे शीख समाजाचे नववे गुरु गुरु तेग बहादूर यांच्या शहादत दिनानिमित्त अनेक राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. गुरु तेग बहादूर यांच्या शहादत दिनानिमित्त उद्या अनेक राज्यांमधील शाळा आणि कॉलेजेसला सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दिल्लीत 25 नोव्हेंबरला अधिकृत सुट्टी जाहीर. मित्रांनो, दिल्ली सरकारच्या वतीने उद्या 25 नोव्हेंबरला गुरु तेग बहादूर शहीद दिनानिमित्त सार्वजनिक सुट्टी घोषित करण्यात आलेली आहे. या संदर्भात दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सामाजिक माध्यमांवर ट्विट करत अधिकृत माहिती दिलेली आहे. या सुट्टीमुळे सरकारी शाळा, महाविद्यालय तसेच सर्व शासकीय कार्यालय बंद राहणार आहेत. परंपरेनुसार पंजाब व हरियाणा राज्यात या दिवशी दरवर्षी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली जाते. यावर्षी उत्तर प्रदेश सरकारने 25 नोव्हेंबरला सरकारी सुट्टी जाहीर केली आहे. त्यामुळे या राज्यातील शिक्षण संस्था व शासकीय कार्यालयांना देखील सुट्टी मिळणार आहे. मात्र उद्या आपल्या महाराष्ट्रातील शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सुट्टी राहणार नाही. उद्या सुद्धा राज्यातील शाळा आणि कॉलेजेस नियमितपणे सुरू राहणार आहे. 25 नोव्हेंबर 2025 रोजी शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आणि शासकीय कर्मचाऱ्यांना सुट्टी राहणार नाही, पण काही राज्यामधील शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना उद्या सुट्टी देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.